उमरगा तालुक्यातील गुंजोटी येथील पैगंबर हजरत मुहम्मद सल्लल्लाहो अलैहि आणि सल्लम यांच्या 1500व्या जयंती अर्थात ईद ए मिलादुन्नबी निमित्त उमरगा तालुक्यातील गुंजोटी येथे पारंपरिक पद्धतीने मौलाना सज्जाद बरकाती यांच्या नेतृत्वाखाली जुलूस ए मोहम्मदी शुक्रवार 5 सप्टेंबर रोजी काढण्यात आलाय. या निमित्ताने गावातील सर्व मशिदीवर विद्युत रोषणाई आणि सजावट करण्यात आली होती. गावातील मोहम्मदिया मशीद येथे लहान मुले, तरुण आणि ज्येष्ठ नागरिकांनी मोठ्या संख्येने एकत्र येत जुलूसला सुरुवात करण्यात आली. गुंबद ए खिजराची प्रतिकृती, घोड्यावर लहान मुले स्वार होत हिरवे झेंडे, नात ए शरीफ पढन, पैगंबर यांच्या संदेशांचा बॅनरद्वारे प्रचार करत जुलूस मुख्य मार्गाने शांततेत मार्गस्थ होत हजरत हाजी सय्यद मुनव्वर रहमतुल्लाह अलह दर्गा येथे समारोप करण्यात आला. याप्रसंगी गावचे उपसरपंच आयुब मुजावर, अशफाक मुजावर, लाल पटेल, मोहिउद्दीन काझी, मोहिउद्दीन मुजावर, मुखईस मुजावर, दाऊद औरादे, नदीम मुजावर, हारून मुजावर, अझर पटेल यांची प्रमुख उपस्थिती होती. जुलूसच्या यशस्वीतेसाठी जुलूस समितीच्या पदाधिकाऱ्यांनी पुढाकार घेतला. Gtv Marathi, जनतेचा बुलंद आवाज न्यूज चॅनलचे प्रतिनिधी विशाल देशमुख, गुंजोटी, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव.